मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर उद्या आपली आहे नागपंचमी. तर आम्ही आता जातोय ना माती काढायला वारुळाची. तर आमच्याकडे एक दिवस आधीच काढतात माती. तर तुम्हाला दाखवतो आता माती काढतात ती. चला जाऊया, माती काढतात तिथं. आम्ही आता चाललो माती काढायला नागोबाची. आम्ही आता आलो आहे तिथे माती काढायला. हे बघा, रोज माती खणतोय. हे बघा, एवढी काढलेली आहे माती. आमच्याकडे एक दिवस आधीच वारुळाची माती नेऊन ठेवतात. उद्या सकाळी बनवणार आम्ही नागोबा. आम्ही उद्या तुम्हाला नागोबा बनवताना दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो, मी जातोय साहेबाच्या मंदिरात, जिथं नागोबा बनवतात तिथं. वाडीतली पोरं बनवतात नागोबा, तिथं जातोय मी, तुम्हाला दाखवतो. बघा, जातोय मी जिथं नागोबा बनवतो तिथं. मी आलो तिथं आता. <laughs> अरे रे मोठा. हे बघा, ते बनवतात नागोबा. इथे स्पंज आहे, बाळू, आदी, बंडू आणि इथे बारके आहे. नागोबा बनवत आहेत.
तुम्हाला थंयचे तर फिरवा ना.
इकडे बनवलेलं आहेत नागोबा.
18 रे. जर वाढला ना, महागाई वाढली ना.
50 ना? कलर वाढला. कलर महाग झाले. 4,000 रुपये किलो.
हे बघा, बनवलेलं आहे नागोबा.
नागोबा बनवलेला आहे. कोणाला ऑर्डर हवी असेल तर सांगा.
आणि इथं बाळू शेपटी बनवत आहे नागोबाची.
कपडा बनवला ये गे रे.
इकडे अण्णा पण शेपटीच बनवत आहे. इथं माती मिक्स करताय.
तूच बनव का?
इथं आधी बनवत आहे नागोबा.
गेला. काय झाला का तुका?
काय?
नागोबा बनवलं की पिचिंदर बनवलं?
काय बघ घेऊन आला.
मी आला हे तुकाच घेऊन झाला नागोबा.
फड्यावाला बनवला.
ना नागोबा जुबाळ असं मला वाटत. हा
तुमच्याकडे कसे बनवतात ते सांगा. आमच्याकडे बघा अशी
पिवळी फुले आहेत ती.
माती मिक्स केलेली आहे.
किती? आणि मन्नतला तुका आणि त्या बारकी त्यांका नको, त्या मन्नतला आणि विचार तुका पाहिजे का?
न्यायासाठी माणसं बघा किती आले आहेत नागोबा न्यायासाठी. एवढी माणसं आली आहेत इथे नागोबा न्यायासाठी. मग पोंच्या बघा काय करताय.
किती?
नागोबा बनवला नाही की नागिन बनवला तीच काही समजत नाही आहे.
का पैसे कमी आहे.
स्वतः तोंडासारखा बनवला ना ते.
<laughs>
आधी उभा राहा.
आणि या साईडला बनवलेलं आहेत नागोबा आमच्या इथं.
किती
हे बघा,
किती हवाय?
तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा.
हवाय ना नागोबा, पैसे खिशात आहे माझ्या.
किती हवाय म्हणजे हा काय आहे नाव? अरे किती हवाय? एकच ना.
आणि मन्नतला आणि
तोंड काय झाला की काय तुला?
इकडं बनवायचं काम चालू आहे नागोबा.
फळा लावायला चार
ये मी चाय पिऊ. हा
आणि या पोंज्या नागिन बनवला आहे, नागोबा नाही. <laughs>
बरं दे. पण नाही बरं.
तुला सांगतो का, इकडे गोळा करीत तिकडे गेला.
नको करू की आता आवाज काय केला नाही बरं.
अर्जुन,
मस्त पाठी काढतो.
पिंजर आणि अगर पिंजर आहे का?
हा.
अरे आज दुर्वा लावून दे.
भुका आणि हळद आहे का बघ
नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज नागपंचमीचा एक कोकणामधला एक सण आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता वारुळाच्या मातीपासून या ठिकाणी नागप्रतिमा बनवल्या जातात. हे बघा, नागाच्या मूर्ती या ठिकाणी बनवत आहेत. या ठिकाणी कारीगर आहेत. हे बघा, हे आहेत बाळू परवडे.
हे ठेवलं तिथं
त्यानंतर हे बघा हर्षद भरडे, त्यानंतर बंडू वरडे आहेत.
नागोबा आहेत ना तिथे ठेवलं.
त्यानंतर हे बघा इकडे अनिकेत परवडे आणि या ठिकाणी आहेत. हे बघा हा कोणत्या.
कुठल्या माध्यमातून बनवतो? ते असं बोलू नको बाबा, हे झालं तर.
हे माझ्या सगळ्यांच्या ह्याच्यात नाव आहे तसं आता तसाच बोललोय.
हलकी बोलतो बाहेर बाबा.
नागोबा तयार झालेले आहेत आता.
नागोबा आहे मोठा.
तर प्रत्येकाच्या घरात घरी घरी जाऊन देणार आम्ही आता. बघा, द्यायची तयारी चालू आहे सगळ्यांना. सगळ्यांनी ठेवलं नाही इथल्या इथं. आता प्रत्येकाच्या घरी देऊन येणार एक एक.
तिथून
आगळी वेगळी नागोबाची साकारलेली मूर्ती.
तिघांका तीन हवे का काय?
तर आता झालेलं आहे सगळं बनवून.
तीन.
बघा
सायकल जरा मारतो.
मित्रांनो, आता आम्ही नागोबा प्रत्येकाच्या घरी घरी नेऊन देतोय आता. बघा, घेऊन चाललो आम्ही आता वरती. चल पटापट,
बाबू माझ्याकडेच घ्यायचं, तिकडे यायला नको तुला, मी एक घेतो ते.
कलरवाला ठेवा मला, पुढचा कलरवाला. तर घरोघरी आम्ही आता नागोबा आणून देतोय नेऊन. तयार झालेलं आहे सर्व. तर त्या घरात देतोय नागोबा आम्ही आता, आलेलो आहेत त्यासाठी.
सगळं ठेव,
<laughs> सगळं ठेव इथे.
ठेव ते पाटावर. हो, तुमचा काय हा पांढऱ्या तर बैलकराचे ते बोलले नागोबा लागला, ते बोलले
चौकास काढ, चौकास काढ. आ लागलाय त्या बलकर बोलला माका देऊ नका, ताच बघतोय.
खाली खाली आणलं
तिकडे पाटणा आत त्यांना.
तळा खांदा.
घरपोच सेवा नागोबाची चालू आहे आता. घरपोच देण्याचं काम चालू आहे नागोबाचं.
तर नागोबा घेऊन आलेले आहेत घरात, हे बघा ठेवला नाही इथे आणून. तर दुसऱ्या घरात आलेले आहेत नागोबा ठेवायसाठी. काळू काय काय दिसत नाही, हे बघा ठेवलेलं इथे. आता इकडे आम्ही चाललो आता दुसऱ्या घरात द्यास. हे घरपोच सर्वांचे घरी घरी नेऊन देतो आम्ही नागोबा.
आता वरच्या जाऊ नको वरच्या.
आता ह्या घरात इकडे बाजूच्या घरात द्यायला जातोय नागोबा.
ठेव पहिलं मग लगेच.
या घरात ठेवायला आलो आहे या नागोबा.
अरे ठेव नाही, नंतर तुटलं तर मग कुठं तुटला तर बोलायचं नाही.
परत एकदा देऊन येऊन परत घेतलेले आहेत नागोबा.
बरं चल घेऊन चल.
आता घरी घरी इकडे खालच्या वाट्यात देतो आता.
ए तो कडी उघडून मार त्या वट्यावर ठेवतो.
पोरं बघा घेऊन जात आहेत, प्रत्येकाच्या घरी नेऊन नेऊन देतात.
चौका चौका रे आपण.
तर सगळं आता काम झालेलं आहे नागोबा बनवून. हे बघा धुवायला घेतला नाही बाळू आणि बंडू आहे आता. आणि अजून काहीतरी 3 नागोबा बाकी द्यायचा. आणि हा आगळा वेगळा नागोबा बनवलेला आहे पिंडीवरचा. त्या कलर काम चालू आहे. अण्णा म्हणला मी घेऊन जातो ते का.
बाळ वाटलेला काय ते हाण ना चांगली खपर बिपर. ए तिथं तिथं 30 रुपये दे.
अरे हो, बेडू आलाय बाजू बसलाय नागोबाच्या. अण्णा त्याकाऊन घेऊन जातात नागोबा बरोबर घराकडे आता. आणि सगळं आता इकडचं बनवण्याचं काम थांबलं आणि मंदिर धुवायला घेतलेलं आहे. सगळं झालं आता धुवून. रोशन आणि प्रत्येकाच्या घरोघरी द्यायला गेले आहेत बनवलेले. आणि आता धुवायचं काम बाकी आहे. मित्रांनो आता नागोबाची पूजा चालू आहे. हे बघा तिथंच ठेव. आता नैवेद्य दाखवतोय नागोबाला. नागोबाची पूजा चालू आहे आता. बघा देवाची पूजा करतोय. नागोबाची पूजा झाली आता. पूजा झाली आहे नागोबाची. हे बघा, नैवेद्य दाखवलेला आहे. चुरमुरे आहेत, साखर आणि दूध, सोनचण्याची फुलं आहेत देवासाठी, नागोबासाठी आणलेली. तर मित्रांनो, आता आपण नागोबा सोडायची वेळ झाली आहे नागोबाची. तर आता पूजा करून त्याला सोडायला जाणार आहेत आपण. हे बघा. मित्रांनो, आता नागोबाची पूजा करून त्याला सोडायला जायचं आता आपल्याला. पूजा करताय नागोबाची. तर आपण नागोबा सोडायला जातो आता, नागोबा सोडायला. हे बघा, निघाला. घेऊन चाललाय नागोबा पाठीमागे सोडायला. पाठीमागे घेऊन आलाय सोडायला. आवाज. नागोबाला इथे सोडणार आहेत. नागोबा आपण ठेवलेला आहे आळवात. अगरबत्ती लावायची त्याची. अगरबत्ती लावतोय. नागोबाला सोडलेलं आहे. सोडलेलं आहे. आपण चाललोय नागोबाला सोडून.
घरी. आपण आता घरी जातोय नागोला फिरून.
दादा उचल, मी तो सोडून येतो.
तिकडे तर आपण नागोला सोडून घरी आलेलो आहे. हे बघा, नागोला सोडून घरी आलेलो आहे. तर आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर सर्वांना शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि सर्वांना फॉलो करा आणि शेअर करा. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.